नमस्कार, MASHAL NEWS NETWORK या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता मी आलो आहे जिल्हाधिकारी कार्यालय पालघर येथे. बघू शकतो आपण, श्रमजीवीतर्फे गेल्या काही दिवसापासून साधारण 20 तारखेपासून आंदोलन छेडण्यात आलेलं आहे काही विविध मागण्यांसाठी. पण या मागण्यांवर विशेष अशी कार्यवाही किंवा परिपूर्णता झालेली नाही आहे, त्या झालेल्या नाही आहेत. त्यासाठी पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयावर श्रमजीवीने मोर्चा काढलेला आहे. आपण बघू शकतो, अगदी ऑक्टोबर हीटमध्ये हे सर्व कार्यकर्ते इथे जमा झालेले आहेत आणि
अत्याचार. आपण वन पलाटा घेण्यासाठी, अधिकार घेण्यासाठी आलोय.
बघू शकतो आपण.
त्याच्यावर एक आपण गाणं बोलतोय, साथ द्या. आपण पलाट घेतलेलं ते आपण सोडायचं का?
ठाणे, शहापूर, पालघर या सर्वच ठिकाणी या लोकांनी श्रमजीवी संघटनेने आपला मोर्चा वळवलेला होता.
नाही. त्यासाठी आपण गाणं म्हणतो तर तुम्ही पण माझ्या पाठीमागे बोला. जंगलचं झाड आम्ही तोडायचो नाही, केला पलाट हा सोडायचो नाही.
काही मागण्यांवर यांना आश्वासन मिळालेलं आहे.
जंगलचा राजा मी वनवासी, राहायचं कुठवर असं उपाशी.
बघू शकतो आपण, जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर सर्वत्र चॉकअप करण्यात आलेला आहे. बघू शकतो आपण, सर्व वाहनं एका रांगेमध्ये उभे आहेत आणि सर्व कार्यकर्ते इथे ऑक्टोबर हीटमध्ये सुद्धा तग धरून बसलेले आहेत.
आम्ही तोडायचो नाही, केला पलाट हा सोडायचो.
बघू शकतो आपण, झाडं झुडपांच्या आडोशाला सावलीमध्ये बसलेले कार्यकर्ते आपण पाहतोय. म्हणजे आपल्या मागण्यांसाठी किती आक्रमक आणि आग्रही आहेत हे आपल्याला ह्यातून दिसून येऊ शकतं.
कष्टावर आमच्या जगतात चोर, आमच्या जगतात चोर, हाती दूध आम्ही राखतोय गोरा.
या आंदोलनासंदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत, त्यासाठी पाहत राहा MASHAL NEWS NETWORK.
राहू तिथे खाऊ आम्ही श्याम भाऊ. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे. अरे माणुसकीची भीक नको, माणुसकीची भीक नको.
लक्ष्मण भाऊंनी जे आपल्याला सांगितलं का आपण जंगलातून काय खातो, बेलकड्या खातो, हे दही खातात, पिणी खातात, ते कलरवली पितात.
आपण बघू शकतो हे जे गेट आहे जिल्हाधिकारी कार्यालयाचं सुरक्षेसाठी बंद करण्यात आलेलं आहे.
आपण सफेद पिऊ होती, सफेदची ताकद आता रात्री आपण दाखवू त्यांना, बरोबर ना?
पोलीस बंदोबस्तही चोख आहे, आपण पाहू शकतो.
हा, रात्री सफेदची ताकद आपण दाखवू नाचून त्यांना.
या संदर्भात अधिक वृत्त आपण घेणारच आहोत, त्यासाठी पाहत राहा MASHAL news network.
म्हणून आता जेवणासाठी थोडी विश्रांती घेऊ.
आपण बघू शकतो डोक्यावर गॅस सिलेंडर, गॅसची शेगडी आणि पाण्याचे बंब घेऊन हे कार्यकर्ते इथे हजर झालेले आहेत. म्हणजेच इथे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत ठिय्या मांडून असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे.